नमस्ते मंडळी, कसे आहात? मजेत ना? जयगड बंदरच्या सुंदर अशा निसर्गरम्य परिसरामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा नेहमीचाच पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आज आदित्य टूर्स अँड ट्रॅव्हल्स गणपतीपुळे दौऱ्यावरती आहे आणि त्यानिमित्ताने जयगड बंदरात येणं झालं आणि जयगडचाच सुंदर असा परिसर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. समोरच आपण जयगड बंदरात असलेल्या मासेमारी जेटीचं आपण दर्शन घेत आहोत. नव्यानेच तिचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे आणि समोर आपण पाहत आहोत आहे ती आहे जयगडची खाडी आणि याच खाडीवरती ही Suvarnadurg shipping and marine services private लिमिटेडद्वारा एक अशी फेरीबोट चालवली जाते, ज्यामध्ये आपण गाडी टाकून पलीकडे तवसाळला जातो आणि आपला एक भला मोठा फेरा वाचतो, आपलं वेळेची बचत होते आणि चांगल्या रोडने आपला प्रवास होतो. त्याचसाठी आज आपण इथे आलेलो आहोत आणि समोरच आपण जे बंदर पाहत आहोत ते आहे जयगड बंदर. नव्यानेच तयार होत आहे. सध्या त्याचा अजून विकास बाकी आहे, पण प्राथमिक स्वरूपामध्ये दोन बंदरांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि मालवाहू जहाजांची येथे वर्दळ सुरू झालेली आहे. भविष्यात इथे एक भलं मोठं बंदर निश्चितपणे तयार होणार आहे. आणि समोरचीच आपण जी बोट पाहत आहोत त्याच बोटीत आता आपण गाडी टाकून पलीकडे तवसाळला जाणार आहोत आणि तिथून पुढे आपला मुंबईचा प्रवास चालू होणार आहे. एक वैशिष्ट्यपूर्ण अशी जलवाहतूक सेवा जी आपल्या गाडीद्वारे आपल्याला पलीकडे घेऊन जाते. कधी या भागात आलात तर निश्चितपणे या सेवेचा लाभ घ्या. कोकणामध्ये मान्सूनचं छानपैकी आगमन झालेलं आहे. सगळीकडे पावसाचं सुंदर वातावरण आहे. पावसाळी ढग सगळीकडे आच्छादून आलेले आहेत. समोरच काही मासेमारी नौका आता आपल्या गंतव्य ठिकाणी निघालेले आहेत. बाय मंडळी.